नमस्कार. देविका ही मीराच्या थंडाईमध्ये टाकण्यासाठी गोळ्या घेऊन आलेली असते. ती ती थंडाई तयार करते आणि त्या थंडाईमध्ये ती भांगेची गोळी टाकते आणि ती मीराला नेऊन देते आणि म्हणते, ही घे, खास थंडाई मी तुझ्यासाठी तयार केली आहे. आता ती मीरा थंडाई पिणार तोच तिथे निरूपा येते आणि म्हणते, काय गं, माझ्या सुनेने आणून दिली आहे ना ती थंडाई, माझ्या सुनेने खास तयारी केली आहे, मग ती मीच पिणार, तू नाही प्यायचं, कळलं? असं म्हणून निरूपा मीराच्या हातातून ती थंडाई ओढून घेते आणि स्वतः पिते. आता मात्र देविकाला धक्का बसतो. देविका म्हणते, अरे बापरे, प्लॅन फसला. आता ही मीराने इथे पूर्ण तमाशा घातला असता ते बघायला आवडलं असतं, पण आता ह्या आईंनी ही थंडाई पिली, आता भांग यांना चढणार, आता ह्या नशेत काय काय आता सत्य ओकतायत काय माहीत, म्हणून देविका घाबरते. सर्वजण कलर खेळत असतात, उडवत असतात. आता निरूपाला जशी जशी नशा चढत असते तस तशी निरूपा वेड्यासारखं करायला लागते, वेड्यासारखं नाचत असते, हसत असते, सगळ्यांना कलर लावत असते, स्टेजवर जाऊन जोरजोरात हसते. आणि पंकज तिला समजावायला येतो, मम्मा मम्मा शांत हो, काय करतेस तू हे? तर ती पंकजच्या 3-4 कानाखाली वाजवते आणि म्हणते, पनवती आहेस तू, पनवती, चल निघ इथून, पनवती कुठचा. तेव्हा पंकज म्हणतो, अगं मम्मा असं काय करतेस, मी तुझा बबड्या, अगं तू मला का पनवती बोलतेस, तू मला का मारलंस, गप्पा बस, चल निघ, पनवती आहेस तू. आणि परत त्याला स्टेजवरून ढकलून देते आणि सत्याला वरती घेऊन येते स्टेजवर आणि म्हणते, हा माझा बबड्या आहे. त्याच्या केसावरून डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, हा माझा बबड्या आहे, बबड्या एकदा मला मम्मा बोल ना, बोल ना एकदा मला मम्मा. आता निरूपाचं ते वागणं बघून सत्या, मीरा, आजी, सुधाकर, रवी सगळेच जण त्याच्याकडे तिच्याकडे बघत राहतात. आता सत्याला काय बोलावं समजत नसतं. सत्या काही निरूपाला मम्मा बोलायला तयार होत नाही. निरूपाला भांग चढलेली असते, नशेत ती एकच हट्ट धरत बसलेली असते, मम्मा बोल ना, मम्मा बोल ना, पण सत्या काही बोलत नसतो. मग मीरा पुढे येते आणि सत्याला म्हणते, बोला एकदा तरी त्यांना मम्मा बोला, नाहीतर त्या तुमचा पिच्छा सोडणार नाहीत. त्यांना नशेत तुम्ही त्यांचा बबड्या वाटताय आणि पंकज त्यांना तुम्ही वाटताय, त्यामुळे तुम्ही मम्मा बोला. तेव्हा सत्या आता मीराच्या सांगण्यावरून निरूपाला म्हणतो मम्मा. आता सत्या निरूपाला मम्मा बोलल्याबरोबर निरूपा नाचायलाच लागते. वा वा वा, माझा बबड्या मला मम्मा म्हणाला, असं डान्सच करायला लागते. आता थोडा वेळासाठी का होईना सत्याला आईचं प्रेम मिळतंय असं त्याला वाटत असतं. तो विचार करतो, जर माझी आई आज जिवंत असती तर असंच तिने माझ्यावर प्रेम केलं असतं. आता मीरालासुद्धा सत्याच्या डोळ्यात आनंद अश्रू दिसत असतात, पण ती काहीच बोलत नाही. तर आता भांगेच्या नशेत का होईना निरूपाने पंकजला लाथाडलेलं असतं आणि सत्याला जवळ केलेलं असतं. ते बघून सुधाकर गायकवाड रवीलासुद्धा बरं वाटत असतं की सत्यादादावर जर आईने प्रेम केलं तर सत्यादादाला किती बरं वाटेल, पण आई तसं वागत नाही. आता पंकजला निरूपाचा खूप राग आलेला असतो. पंकज म्हणतो, माझी आई मला पनवती बोलली, मी तिला काहीच कधीच माफ करणार नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आता देविकाला तर धक्का बसलेला असतो.
की काय होऊन बसलं हे, करायला गेली एक, झालं वेगळंच. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.